मरळी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथील दिलावर नावाच्या मुस्लिम बांधवाला दत्तप्रभूंचा साक्षात्कार झाला. दिवशी घाटात औदुंबराची पाच झाडे आहेत, त्या झाडाखाली मला स्थान द्या. सुरुवातीला त्यांनी दत्तप्रभूंची कॉपी त्या ठिकाणी ठेवली आणि त्याला आज हे भव्य आणि दिव्य स्वरूप प्राप्त झाले आहे. इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. जय गुरुदेव दत्त.
अनुसयानंदन दिगंबरा, आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. आ दिगंबरा दिगंबरा दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अत्रिनंदन दिगंबरा, अनुसयानंदन दिगंबरा, आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त गुरूंचे नाम स्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. पाद वल्लभ दिगंबरा, अत्रिनंदन दिगंबरा, अनुसयानंदन दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
पहिल्या दिवशी जन्मला बाळ, कसा सोन्याचा दिसू या डाळ, पडला उजेड तिन्ही तळ, नेत्र दीपाली दोन्ही डोळ, कृष्ण जन्मला कंसाच काळ, दुबाळा गो रे गो. कृष्ण जन्मला कंसाच काळ, दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, राधा रुक्मिणी झाल्या तिरंग, कान्हा कृष्णावर फेकी तिरंग, कान्हा कृष्णावर फेकी तिरंग. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारी खोबर साखर वाटा, धर्म केला मी दहावीस पेटा, आयवनारीचा आहेर लुटा, आयवनारीचा आहेर लुटा. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्म.
आ दत्त गुरूंचे नाम स्मरा हो दत्त गुरूंचे भजन करा. आ दत्त गुरूंचे नाम स्मरा हो दत्त गुरूंचे भजन करा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ नंदन दिगंबरा.